हॅलो एव्हरीवन, तुमचं आपल्या Super Study Corner YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. सो आज आपण पाहणार आहोत चेंज the voice. व्हॉइसचा आपण सगळ्या कन्सेप्ट समजून घेणार आहोत आणि त्यावर क्वेश्चन कशा प्रकारे आपल्याला विचारले जातात, तर तुम्हाला कोणत्या प्रकारचा रूल अप्लाय करायचा असतो. सो हे सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत फक्त ह्याच व्हिडिओमध्ये. फक्त दहा मिनिटं द्या, दहा मिनिटामध्ये आपण पूर्ण कव्हर करणार आहोत. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीने. तर बघा, व्हॉइसचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे तुमचं ऍक्टिव्ह व्हॉइस आणि दुसरं म्हणजे तुमचं पॅसिव्ह व्हॉइस. आता ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस या दोघांमध्ये काय डिफरंट आहे? तर ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणजे तुमचं सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, आणि पॅसिव्ह व्हॉइस मध्ये तुमचं object, subject, be plus verb third form. तर इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. बघा, ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. ठीक आहे, ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये काय असतं तुमचं सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट. आता हे तुम्हाला सुद्धा माहित असेल, आपल्या सेंटेन्सची सुरुवात नेहमी सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्टने होते. विदाऊट सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट नुसार तुमचा सेंटेन्स कंप्लीट होत नाही. ठीक आहे, मग इथे सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट आलं. मग पॅसिव्ह मध्ये काय होतं? पॅसिव्ह मध्ये हा ऑब्जेक्ट इथे सब्जेक्ट बनतं, म्हणजे हा इथे ऑब्जेक्ट येणार, इथे वर्ब येणार आणि हा सब्जेक्ट इथे ऑब्जेक्ट बनणार, म्हणजे इथे काय येणार? सब्जेक्ट आणि येणार be plus verb third form. आता तुम्हाला हे झोपेतून जरी विचारलं की पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय येतं, तर पॅसिव्ह मध्ये एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणजे तुमचं बी प्लस वर्बचं थर्ड फॉर्म. हे तुम्हाला कायमस्वरूपी येणारच आहे, बी प्लस वर्बचं थर्ड फॉर्म. मग ते कशा प्रकारे? बी म्हणजे काय? काहींना प्रश्न पडला असेल की बी म्हणजे काय, तर बी म्हणजे तुमचे चार स्टेप, म्हणजेच एक असतं वर्बचं फर्स्ट फॉर्म, एक असतं वर्बचं सेकंड फॉर्म, एक असतं वर्बचं थर्ड फॉर्म आणि एक असतं वर्बचं फोर्थ फॉर्म. अतिशय सोप्या पद्धतीने मी फॉर्मॅट बन-, बनवलेला आहे आणि त्यावरून तुम्हाला समजून घ्यायचंय. ठीक आहे, तर मग जर बघितलं वर्बचं फर्स्ट फॉर्म म्हणजे तुमचं काय, तर मग तुम्हाला हे कशासाठी अप्लाय करायचंय, कशासाठी समजून घ्यायचंय, तर हे सुद्धा लक्षात ठेवा. कारण तुम्हाला व्हॉइसमध्ये एखादा क्वेश्चन आला, समजा ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आलाय, मग तुम्ही आधी काय चेक करणार? तुम्हाला एखादा क्वेश्चन आलाय तर तुम्हाला आधी काय चेक करायचंय, तर क्वेश्चन काय आहे, म्हणजेच काय, तर कोणत्या टेन्सवर आहे. टेन्स म्हणजे काय, तर तुमचं simple present tense, past tense, future tense, त्यानंतर परफेक्ट फ्युचर परफेक्ट टेन्स, त्यानंतर perfect past perfect continuous tense, याला आपण टेन्स म्हणतो. ठीक आहे, तर मग इथे बघू शकता जर तुमचं व्हॉइसचं क्वेश्चन हा वर्बचं फर्स्ट फॉर्ममध्ये असेल, म्हणजे तुम्हाला क्वेश्चनमध्ये वर्बचं फर्स्ट फॉर्म दिला असेल, तर तुमचं आन्सरमध्ये ॲम is R B येणार, म्हणजे हे सिम्पल प्रेझेंटमध्ये. जर तुमचं व्हॉइसचं सेंटेन्स हा सिम्पल पास्ट असेल, म्हणजे वर्बचं सेकंड फॉर्ममध्ये, तर येणारा आन्सरमध्ये काय यायला पाहिजे? वॉज किंवा वेअर. वर्बचं थर्ड फॉर्म, वर्बचं थर्ड फॉर्म म्हणजे तुमच्या दिलेल्या सेंटेन्समध्ये बघायचा की वर्बचं थर्ड फॉर्म आहे का, जर असेल तर मग तिथे येणार बीन. त्यानंतर वर्बचं फोर्थ फॉर्म, वर्बचं फोर्थ फॉर्म म्हणजे काय? तुमचा दिलेला क्वेश्चन हा कंटिन्युअसमध्ये आहे का. जर तुमचा दिलेला क्वेश्चन हा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये असेल किंवा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये असेल, तर तुम्हाला येणाऱ्या आन्सरमध्ये सुद्धा I N G form use करायचे. ठीक आहे, आता हे तुम्हाला क्वेश्चन जसे बघणार तसं तुम्हाला समजणार. ठीक आहे, पण तुम्हाला एवढं क्लिअर झालं असेल की बीचं फॉर्म काय आहे, वर्बचं फर्स्ट फॉर्म, वर्बचं सेकंड फॉर्म, वर्बचं थर्ड फॉर्म आणि वर्बचं फोर्थ फॉर्म. आता ते कसे अप्लाय करायचं हे तुम्हाला अगदी लवकरच माहीत होणार आहे. तर बघूयात. बघा, तर इथे तुम्हाला दिसतंय, काय दिसतंय? Future continuous tense, present perfect continuous tense, past perfect continuous tense आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर लक्षात ठेवायचे, हे जे तुम्हाला टेन्स दिसत आहेत ते कधी चेंज होत नाही. हे लिहून घ्यायचे तुम्हाला नोटबुकमध्ये की व्हॉइसमध्ये आपण टेन्स चेंज करत नाही. व्हॉइसमध्ये जसं पा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे तर सिम्पल प्रेझेंटमध्ये आपल्याला कन्वर्ट पास्ट टेन्समध्ये करायचे. जर पास्ट टेन्स आहे तर त्याचं कन्वर्ट तुम्हाला पास्ट परफेक्टमध्ये करायचे. हे तुम्हाला व्हॉइसमध्ये बिलकुल करायचं नाहीये. मुळात आपल्याला व्हॉइसमध्ये चेंज करायचं नाहीये. काय तर टेन्स हा चेंज करायचं नाहीये, हे एवढं लक्षात ठेवायचे. तर पुढे बघू शकता, हे तुम्हाला एक्झाम्पल आहे. आता तुम्हाला मेन समजणार आहे की नक्की काय करायचं. ठीक आहे, तर बघा, फर्स्ट आहे girls click selfie. Girls click selfie आहे. ठीक आहे, आता मी इथे लिहितेय म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे, girls click selfie, right? Girls click selfie असं दिलेलं आहे. मग आता मी काय चेक करणार ते लक्षात घ्या. पहिली तर बात, दिलेलं तुमचं सेंटेन्स हा ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे. ठीक आहे, मग ते समजून घ्यायचं. मग आता गर्ल्स क्लिक सेल्फी हा क्वेश्चन आहे, मग तुम्ही आन्सर कसं सॉल्व्ह करणार तर लक्षात ठेवायचे. हा क्लिक पहिला तुम्हाला दिलेला क्वेश्चन मधला वर्ब बघायचंय. क्लिक आहे वर्बचं फर्स्ट फॉर्म, जे आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये यूज करतो. क्लिक हा फर्स्ट फॉर्म आहे, म्हणजे हा बीचं रूप आहे, फर्स्ट फॉर्म मध्ये आहे. मग त्याच्यामध्ये मी एकतर is, am, R use करेन. तुम्ही इथे बघू शकता, इथे तुम्ही ह्या चार्टमध्ये बघू शकता, जर वर्बचा फर्स्ट फॉर्म असेल तर तिथे एकतर ॲम येणार, इज येणार किंवा आर येणार, राईट. मग तुम्ही बघा इकडे, मग इथे काय येणार बघा, बघा मग इथे क्लिक आहे, ठीक आहे. मग कशामध्ये येणार, मग तुम्हाला काय करायचं, हा जो सेल्फी हा सब्जेक्ट आहे, हा वर्ब आहे, हा ऑब्जेक्ट आहे. मग ऍक्टिव्ह व्हॉइस आहे तर ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह करताना हा सेल्फी इथे येणार, काय येणार सेल्फी, त्यानंतर वर्ब येणार. इथे बघू शकता वर्ब येणार, ते म्हणजे बीचं वर्ब, म्हणजे काय येणार मग इज येणार, कारण सेंटेन्स मध्ये वर्बचं फर्स्ट फॉर्म आहे आणि मी इथे is use करेन. मॅम इथे आर का यूज केलं नाही किंवा ॲम का यूज केलं नाही, तर लक्षात ठेवायचंय दिलेल्या सेंटेन्स मध्ये काय करत आहे, गर्ल्स क्लिक सेल्फी, म्हणजे एक मुलगी आहे ती काय करत आहे, सेल्फी क्लिक करत आहे. तिथे चार पाच ग्रुप आहे का, तर ते सगळेजण सेल्फी क्लिक करतायत नाही. जर सगळेजण प्लुरल मध्ये असतं तर मग आर आलं असतं, बट तिथे सिंग्युलर वर्ब आहे, सिंग्युलर सब्जेक्ट आहे, ती एकच मुलगी आहे म्हणून तिथे इज येणार. Selfie is click. आता मॅडम इथे ईडी का आलं बरं, तर मग इथे लक्षात ठेवायचंय तुम्हाला, मी इथे तुम्हाला काय सांगितलंय, मी काय सांगितलंय, नेहमी काय करायचंय तुम्हाला, नेहमी काय करायचंय, जेव्हा पण पॅसिव्ह व्हॉइस येणार, जेव्हा पण एक मिनिट, हा जेव्हा पण पॅसिव्ह व्हॉइस येणार तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही जरी झोपेतून उठले तरी पण तुम्हाला जर विचारलं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय येतं, तर पॅसिव्ह व्हॉइस मध्ये नेहमी बी प्लस वर्बचा थर्ड फॉर्म, बी म्हणजे तुमचं तो इज आलं आणि वर्बचा थर्ड फॉर्म म्हणजे क्लिकला ईडी लागलं, राईट. मग आता मी जर बघितलं तर इथे क्लिकला काय लागलं, ईडी लागलं, कारण थर्ड फॉर्म आलं. आणि बाय का यूज केलं, कारण ती जी सेल्फी आहे ती त्या मुलीद्वारे काढली गेलेली आहे म्हणून तिथे बाय गर्ल्स लिहिलं. समजलं सर्वांना? सेकंड वन आहे, सेकंड वन सुद्धा पाहणार आहोत. I watch movies. आता तुम्ही इथे लक्षात घ्या, इथे मूवीज हा काय आहे तुमचं ऑब्जेक्ट आहे, मग तो पॅसिव्ह व्हॉइस मध्ये येत्या वेळेस काय बनणार, सब्जेक्ट बनणार. मग इथे मूवीज यूज केलं. मॅडम इथे वर का यूज केलं, कारण सेंटेन्सचा जो वर्ब आहे तो सेकंड फॉर्म मध्ये आहे. पहिला जो बघितला तो क्लिक होता, तो फर्स्ट फॉर्म मध्ये होता, म्हणून आपण is am R मधली वर्ब यूज केलं. बट इथे वॉच हे वर्बचा सेकंड फॉर्म आहे, म्हणजे पास्ट टेन्स आहे. मग पास्ट टेन्स मध्ये तुम्ही बीचा फॉर्मॅट काय यूज करणार, एकतर वॉज यूज करणार नाहीतर वेअर यूज करणार. तुम्ही इथे पाहू शकता.
बघा, वर्बचा सेकंड फॉर्म आहे, त्याच्यामध्ये मी एकतर वॉज यूज करेन नाहीतर वेअर यूज करेन. मग वॉज कधी आणि वेअर कधी? तर वॉज तुमचं सिंग्युलर सब्जेक्टसाठी आणि वेअर तुमचं प्लुरल सब्जेक्टसाठी. ठीक आहे, मग इथे लक्षात घ्या तुम्ही पॉइंट. मग इथे मी वेअर का यूज केलं? कारण मूवी एक आहे का? तर मूवीज दिलेला आहे, मूवीज हा प्लुरलमध्ये आहे. मग मूवीज नंतर मी काय यूज केलं? वेअर यूज केलं. त्यानंतर वॉच आपलं येणारच, hundred and one percent third form येणारच पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, बाय मी. ठीक आहे, movies were watch by me म्हणजे माझ्याद्वारे ती बघितली गेली. ठीक आहे, अजून एक बघूयात आपण example. I shall sell my house. आता इथे बघितलं तर शाल आहे. मित्रांनो समजून घ्या, तर दिलेला सेंटेन्स तुमचा फ्युचरमध्ये आहे. विल आणि शाल हे उन्नीस वीस सेम आहेत. सो हे नेहमी कशामध्ये येणार? फ्युचर टेन्समध्ये. मग तुम्ही इथे बघू शकता माय हाऊस इथे ऑब्जेक्ट आहे, पण पॅसिव्हमध्ये येताना सब्जेक्ट बनलं. Will be use केलं, विल नंतर बी यूज केलं, बी नंतर सेल काय आहे? सेल आहे. सेलचं तुमचं काय होणार? थर्ड फॉर्म सोल्ड होणार, सोल्ड नंतर by me. Last, she is drinking a water. She is drinking a water. आता इथे सांगा, a water is being drunk by her. ठीक आहे, का बरं? तर इथे तुम्हाला ड्रिंकिंग दिलाय. मित्रांनो मी तुम्हाला सांगितलंय, जेव्हा तुमच्या सेंटेन्स मधलं जर वर्ब I N G form मध्ये असेल तरच बीचा फॉर्म I N G form मध्ये घ्यायचे. एवढ्या तिन्ही ठिकाणी बघितलं, सगळीकडे तुम्हाला बी बी दिसतंय, इथे पण बी, इथे पण बी. या बीच्या ऐवजी त्यांनी काय यूज केलं? वेअर. बीच्या ऐवजी is use केलंय. ठीक आहे, इथे will be use केलंय. समजलं? मग आता लक्षात ठेवा, हा जो ड्रिंकिंग आहे, ड्रिंकिंग नुसार मी बी ला पण काय लावणार? I N G form, म्हणजे मी बीइंग केलं, इचं इज झालं, बीइंग यूज केलं आणि ड्रंक हा थर्ड फॉर्म आहे. बाय हर का यूज केलं? कारण दिलेल्या सेंटेन्समध्ये शी आहे, शी साठी आपण हर यूज करतो. समजलं? तर ह्या गोष्टी तुम्हाला अगदी लक्षात घ्यायचं आहे आणि I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. It means active व्हॉइसमध्ये ॲक्च्युअल आपण काय करतो, त्याच्यामध्ये आपण कोणकोणते फॉर्म्युला यूज करतो आणि कशा पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह केले जातात. तर तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे. हा जो क्वेश्चन बघा, हे सुद्धा आहे तुम्हाला सब्जेक्ट मॉडल ऑक्झलरी प्लस वर्बचं फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. तर नेहमी लक्षात ठेवायचे, मॉडेलमध्ये जे पण तुम्हाला जर ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये एखादा क्वेश्चन दिला असेल, त्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला जर मॉडेल दिली असेल ते सुद्धा चेंज होत नाही. हा तुमचा तिसरा रूल, मॉडेल चेंज होत नाही. जसं की तुम्हाला एखाद्या सेंटेन्समध्ये कॅन दिलं, ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये कॅन दिलं, तर कॅनचं तुम्ही कुल्ड करायचं नाही. कॅन आहे तर कॅनच राहणार, विल आहे तर विलच राहणार, शाल आहे तर शालच राहणार. ठीक आहे, don't change model. ठीक आहे, जसं की एक एक्झाम्पल बघूया, Rupa can speak English. मग इथे इंग्लिश येणार, कॅनचं मी कॅनच यूज केलं, बी आणि spoken, spoken third form by Rupa.
ठीक आहे, समजलं? त्यानंतर हे एक्झाम्पल तुम्ही बघून घ्या, मी जस्ट तुम्हाला समजावून सांगितलं कशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, आता हा जो क्वेश्चन आहे हा तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे आणि कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, I hope करेक्टच आन्सर देणार तुम्ही. सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, तुम्हाला हे सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या असतील तर नक्की आपल्या Super Study Corner YouTube चॅनलला फॉलो करायचे आहे आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्या अपडेट मिळत राहणार. Thank you so much.